ओम श्री सद्गुरु पुरुषोत्तम स्वामी महाराज की जय. ओम श्री सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. ओम श्री सद्गुरु दत्तात्रय स्वामी महाराज की जय. हरि ओम. ओम सुमती सुनता माईंचा जय जयकार असो, जय जयकार असो, जय जयकार असो. ओम कुलदेवता नीना देवी नमः, नागेश्वर नायक कुलदेवते नमः, ग्रामदेवते नमः, गृहदेवते नमः, पितृदेवते नमः, वास्तुपुरुषाय नमः, सर्वदेवदेवताय नमः. ओम भूर्भुवस्सुः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम नवनाथाय नमः. अलख निरंजन आदेश गुरुदेव दत्त. ओम गोरक्ष जालंधर चलपटाक्ष अडबंग कानिफ मचिंद्राद्या चौरंगी रेवानक भद्री संध्या भूम्या बहुर्भुवनाथ सिद्धा. ओम श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. अध्याय-22. मीननाथाला धुतले, पण गोरक्षाचा भ्रम गेला. उपरिचर वसूने मैनाकिनीला तिच्या मूल नावाचे व सिंहलद्वीपाचे स्मरण करून दिले. त्याने तिला म्हटले, हा सर्व संबंध शापामुळे आलेला होता. आता तुला मी सिंहलद्वीपात घेऊन जाणार आहे. सिंहलद्वीपात घेऊन जाणार आहे. तुझ्या मूल स्थानी तू राहा. 12 वर्षांनी इंद्र एक यज्ञ करील, तेव्हा navnatha व देवता तेथे येतील. त्यावेळी मच्छिंद्रनाथ आणि मीननाथ तुला भेटतील. येथे देरभामा म्हणून जी तुझी दासी आहे तिला राज्यावर बसव. याप्रमाणे सांगून व तशी व्यवस्था करून उपरिचर वसूने तिला सिंहलद्वीपात नेले आणि तोही आपल्या स्थानाला निघून गेला. तिकडे गोरक्षनाथ, मीननाथ व मच्छिंद्रनाथ यात्रेसाठी निघाले. ते ज्या ठिकाणी कानिफाने गोरक्षाला मच्छिंद्र स्त्री राज्यात आहेत अशी बातमी सांगितली त्या आंबराईत पोहोचले.
तेथील भूमीला वंदन करून मग गोरक्षाने मच्छिंद्राला हेलापट्टण येथे नेले व मैनावतीचा परिचय करून दिला. मैनावतीने त्यांचे स्वागत केले. जालंधरनाथ व गोपीचंद यांचा सर्व वृत्तांत सांगितला. 3 दिवस तेथे राहून मग ते तिघे जगन्नाथपुरीला गेले. मग इतर देश पाहत पाहत सौराष्ट्रात गेले. तेथे तेथे एका गावात गोरक्ष भिक्षा मागायला गेला होता. गावाबाहेर एका नदीच्या काठाजवळ ते थांबले होते. गोरक्ष आल्यावर मच्छिंद्र त्याला म्हणाला, पलीकडे मीननाथाला मी शौचासाठी बसविले आहे. तू त्याला नदीवर नेऊन आण. मी जरा गावात जाऊन येतो. त्याप्रमाणे गोरक्ष गेला. पाहतो तो मीननाथाचे शरीरही घाण झाले होते. अजान बालक. गोरक्षाने त्याला नदीवर नेले व खडकावर आपटून पाण्यात बुचकळले. कपडा आपटून धुतात तसे धुतले. तो बालक मेला. त्याने त्या बालकाचे रक्त व मांस काढून माशांना खायला घातले. आपण परोपकार केला असे त्याला वाटले. रक्त व मांस मगर मासे यांना आहार म्हणून त्याने दिले व आपण परोपकार केला असे त्याला वाटले. कातडे सोलून त्याने स्वच्छ धुतले आणि ते खांद्यावर टाकून आता पोराला अगदी स्वच्छ केला असा आनंदात त्याने घराच्या छपरावर ती साल वाळतही घातली. मच्छिंद्रनाथ गावातून आला व त्याने विचारले, गोरक्षा, अरे निवांत बसला आहेस, मीननाथ कोठे आहे? गोरक्ष म्हणाला, त्याला स्वच्छ करून तो काय छपरावर वाळत घातलाय. मच्छिंद्राला शोक व संताप आवरेनासा झाला. तो ती कातडी कवटाळून ओसाबोसी रडू लागला. गोरक्षाला वाटेल तसे तो बोलू लागला. त्यावेळी गोरक्ष म्हणाला, गुरु महाराज, एवढा शोक कशाला करता? या नश्वर जीवनाबद्दल केवढीही आसक्ती. छे, हा मजवर राग तरी कशाला करता? तुमच्या ब्राह्मणी स्थितीचे काय झाले? बरे तर हा घ्या तुमचा मुलगा. असे म्हणून त्याने भस्म मंत्रून त्या कातडीवर टाकले. तेव्हा मीननाथ जसाचा तसा जिवंत झाला. बाबा बाबा असे म्हणत त्याने मच्छिंद्राच्या गळ्यात मिठी मारली. गोरक्ष म्हणाला, गुरुजी, तुम्ही संजीवनी मंत्राने त्याला जिवंत करू शकता, मग व्यर्थ का रडत होता? तुम्ही विरक्त. मीननाथ हा नामरूपाने फक्त आभास आहे हे माहीत आहे ना? मग रडायचे तरी कशाला? त्यावर मच्छिंद्र म्हणाला, अरे गोरक्षा, आता कुठे तू मायेच्या पलीकडे पोहोचतो आहेस? मीननाथाचा देह हा आभास आणि माझे रडणे हा देखील आभास नव्हे का? आणि काय रे, मीननाथाचा हा आभासात्मक देह तो जर घाणीने भरला तर तुला त्याची शिसारी का आली? ती ही घाण आभास नव्हे का? मीननाथाला मारणे, माशांना रक्तमांस खायला मिळते याचे बरे वाटणे, परोपकार करतो असे वाटणे, हे सगळे मायेच्याच प्रांतातले. तुला जे जे वाटले ते तेवढे खरे. आणि मी रडलो त्या मीननाथासाठी, तो मीननाथ मात्र भ्रम भास आहे का? गोरक्ष चमकला. आपली चूक त्याच्या लक्षात आली होती. मच्छिंद्रांनी संसार केला तो केवळ मारुतीला त्याच्या वचनातून मुक्त करण्यासाठी केला होता. मच्छिंद्राच्या ब्राह्मणी स्थितीवर या साऱ्या भवनाटकाचा काहीही परिणाम नव्हता झालेला हे लक्षात येऊन गोरक्ष नरमला. आपण गुरुला मायाममता बंधनातून बाहेर काढले हा आपला भ्रम हे त्याच्या लक्षात आले. त्यावेळी मच्छिंद्राच्या पाया पडला व म्हणाला, गुरुजी, मी चुकलो. मच्छिंद्र म्हणाला, मी तुझी कसोटी पाहिली, आता वाईट वाटून घेऊ नकोस. फलश्रुती. या 22व्या अध्यायाच्या पठणाने विद्यासंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होईल. हरिओम तत्सत.